कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. मी संतोष ठोकळ, भुसावळ शहर अध्यक्ष, लहुजी शक्ती सेना. मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला तीन नंबरचं बटन दाबून दुपारची वेळ न बघता लवकरात लवकर संजू भाऊला वोटिंग करायची आणि जास्तीत जास्त लीडनं संजूभाऊ सावकारांना निवडून आणण्याचं हीच विनंती करतो समाज बांधवांना.
कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.